आज माझ्या फॅमिलीची नाश्त्यासाठी डिमांड आहे मिरची फ्राय केलेली अगदी पावामध्ये भरून भजीसारखी खायची. नाश्ता करण्यासाठी कधीकधी असाही बेत करायला काही हरकत नाही. मलाही प्रश्न पडला होता, काय नाश्त्याला बनवू आज? असा प्रश्न माझ्यासारखा तुम्हालाही पडत असेल ना? विचारायला गेले नाश्त्यासाठी काय बनवू, तेवढ्यात मुले बोलायला लागली, अगं तू कालच मिरच्या आणल्या ना, त्याच मिरच्या फ्राय कर, मस्तपैकी पावामध्ये भरून भजीसारखं खाऊया की आपण सगळेजण. चला मग आजचा प्रश्न माझा नाश्त्याचा सुटला. तुमच्या घरी पण असंच होत असणार ना? मला नक्की कमेंट्स करून सांगा हां. माझा प्रश्न सुटल्यामुळे मीही खुश आणि घरच्यांना मनासारखं खायला मिळतं तेही खुश. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो भावनगरी मिरच्या घेतल्या आहेत. याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून मध्ये मीठ भरण्यासाठी याला आपल्याला मध्ये चिरून घ्यायचे आहेत, म्हणजे अळणी लागणार नाही आपल्याला खाताना. मिरच्या कॉटनच्या नॅपकिनमध्ये घेऊन कोरडे करून घ्यायचे आहे. कपड्याने पुसून घेतल्यामुळे मिरची अगदी कुरकुरीत होते. मिरच्या जर का आपण कपड्याने नाही पुसल्या आणि मीठ भरायला घेतल्या तर लगेच पाणी सुटते आणि त्या चण्याच्या पिठात टाकल्या तर चण्याच्या पिठालाही पाणी सुटतं. त्याच्यामुळे मिरच्या नेहमी कोरड्या करून घ्यायच्या मीठ भरण्याच्या आधी. आता सर्व मिरचीमध्ये मी मीठ भरून घेते. मग आपण पुढची तयारी करायला सुरुवात करूया. इथे आपल्याला पाव किलोच्या मिरचीच्या हिशोबाने चण्याचे पीठ घ्यायचे आहे. पीठ भिजवायच्या आधी आपण पॅन ठेवूया गॅसवर गरम करण्यासाठी. पॅन चांगला गरम होऊन द्यायचा आहे, तोपर्यंत याच्यामध्ये आपण 1 चमचा हळद घातली. आता याच्यामध्ये आपण मिरची तळण्यासाठी जेवढं तेल लागणार आहे तेवढं तेल घालून घेऊया पॅनमध्ये. तेल गरम होण्यासाठी गॅसची फ्लेम आपण मोठी करूया. आता इथे चिमटीभर हिंग घालायचे आहे आपल्याला आणि चवीनुसार मीठ घालूया पिठामध्ये, कारण आपण मिरचीमध्ये ऑलरेडी मीठ भरलेले आहे. तर मिरच्यांचा अंदाज घेऊनच किंवा मिठाचा अंदाज घेऊनच पिठामध्ये मीठ घालून चांगले मिक्स करून घ्यायचे. आता आपण थोडे थोडे पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. गुठळी असेल तर चमच्याने फोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा टीस्पून खायचा सोडाखार घालून पुन्हा एकदा आपण त्याला चांगले असे फेटून घ्यायचे आहे. चांगले बबल्स येईपर्यंत आपण याला फेटून घेऊया, म्हणजे पीठ हलके होईल.
आता याच्यामध्ये आपल्याला अर्धे लिंबू पिळून घालायचे आहे. लिंबू जर छोटे असेल तर एक लिंबू पिळून घाला, मोठे असेल तर अर्धच लिंबू पिळून घाला. लिंबाच्या रसामुळे मिरचीची चव अजून वाढणार आहे. काय ते सांगते. कुरकुरीत मिरची जेव्हा आपण तोंडात घालून तोडतो तेव्हा जो रस असतो ना तो खूप चविष्ट लागतो. अगदी आंबट मीठ असलेलं खूप छान लागतो. तुम्ही नक्की घरी करून बघा, अशा मिरच्या तळून बघा,
तुम्हाला नक्की आवडतील. आता इथे मिरच्या तळताना काळजी घ्यायची. तेल तर आपले चांगले गरम झालेच होते. जेव्हा आपण भजी किंवा मिरची तळायला टाकू तेव्हा फ्लेम कमी करायची. अजून 2 मिरच्या घालून गॅसची फ्लेम आता मी मोठी करणार आहे.
एक बाजू आता आपली चांगली तळून झाली.
आता आपण प्रत्येक मिरची पलटी करून घेऊया. पूर्ण मिरच्या तळून झाल्या की गॅस पुन्हा मंद ठेवायचा. मग मिरच्या आपल्याला त्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे पुढच्या मिरच्या मी तळून घेणार आहे. पुढचा पदार्थ कुठला बनवायचा, तुमची काही डिमांड असेल
कमेंट्स करून सांगा मला. तुम्ही सांगितलेला पदार्थ लक्ष्मी किचनमध्ये नक्की बनवला जाईल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लक्ष्मी किचनमध्ये.